प्रेक्षकांनो, इथे आता त्यांची जोरदार तयारी चालू आहे, त्यांचं लग्न ठरलेलं आहे. इकडे मात्र सायली आता घरी विचार करते की आता कसंही करून माझी डेअरिंग मला वाढवावीच लागेल. या अगोदरची गोष्ट वेगळी होती की तेव्हा आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण आता तर आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नसून आमचं एकमेकांवर खरं प्रेम आहे आणि आम्ही हे सगळ्यांना बोलून पण झालं आहे. तरीसुद्धा त्या अर्जुनचं लग्न तन्वीबरोबर यांनी ठरवलं. ती मुलगी त्या घराचा नाश करेल, ते घराला ती खूप वाईट ठरणार आहे. त्यामुळेच मला आता असं डिसिजन घ्यावा लागतो आहे की मी आता सायली ही आधीची सायली नसून माझ्यामध्ये काहीतरी बदल झाला आहे आणि मी सगळ्यांना तो दाखवून देईल की ही सायली ती सायली नाही आहे जी मुळमुळ करत रडत बसायची. ही सायली आता हिंमत करून अर्जुनच्या प्रेमाची कबुली देणार आहे आणि अर्जुनला माझं करणार आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमधली सायली नसून आता ही खऱ्या आयुष्याची अर्जुनची बायको होणार आहे असं ती स्वप्न पाहते. तेव्हा कुसुम पण म्हणते की तू कसल्या एवढ्या विचारात आहेस सायली? तर सायली म्हणत असते की मी विचार करते की माझं अर्जुनबरोबर लग्न तेव्हाच होईल ज्या वेळेस मी हिंमत करून त्यांच्या मांडवात जाईल आणि तिथे अर्जुनचा हात धरेल आणि सर्वांना सांगेल की माझं फक्त अर्जुनवर प्रेम आहे आणि अर्जुनचं फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम आहे. तर प्रेक्षकांनो, असं बोलल्यावर कुसुम पण खूप खुश होते आणि त्याच वेळेला आता मधुभाऊ येतात आणि म्हणतात की कसला एवढा आनंद उतू चाललाय तुमच्या दोघींचा. तेव्हा सायली म्हणते की बरं झालं मधुभाऊ तुम्ही आलात, तुम्हाला माहीत आहे लहानपणापासून मी तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही गेली, पण मला ना तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मधुभाऊ, तुम्हाला हे तर कळालं आहे ना की अर्जुनचं तन्वीबरोबर लग्न ठरलं आहे, पण मला तुम्हाला मनापासून हे सांगायचं आहे की तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे अर्जुनबद्दल. अर्जुनचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे. मला असं वाटलं होतं की तुमचा कुठेतरी राग कमी कमी होईल आणि तुम्हीसुद्धा अर्जुनला एक्सेप्ट कराल, पण ते शक्यच दिसत नाही आहे मला. तुमच्या मनात इतका राग का भरला आहे अर्जुनबद्दल? तो खूप चांगला मुलगा आहे आणि मेन म्हणजे त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आतापर्यंत त्याने इतक्या लिमिटेशन्स ठेवल्या होत्या आमच्या नात्यामध्ये की त्याला मनातून असं वाटायचं की सपोज काही झालं तर ह्या कॉन्ट्रॅक्ट रद्द करतील आणि मला सोडून जातील. ह्या एका विचारावर ते माझ्याशी खूप लिमिटेशन्समध्ये राहायचे. खरंच खूप चांगला मुलगा आहे मधुभाऊ, माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्या शब्दाबाहेर नाही गेली याच्या आधी, पण जर तुम्ही मला नकार देणार असाल ना तर खरंच मी तुमच्या शब्दाबाहेर जाईल. प्लीज मला तुमचा निर्णय ऐकायचा आहे. मधुभाऊ, अहो मी अनाथ आहे, आश्रमात वाढलेली मुलगी, मी कसं आयुष्य काढलं ते तुम्हाला चांगलं माहिती आहे आणि आता तर मी आयुष्याचा जोडीदार खूप चांगला निवडला आहे याची खात्री मला स्वतःलाच आहे. मधुभाऊ चिडतात आणि सायलीला म्हणत असतात की तू स्वतःहून तुझं आयुष्य खड्ड्यात का टाकत आहे सायली? अगं तुला त्या घर घरच्यांवर काय इतकी जादू झाली आहे? तुला कळालं नाही का? तुला हाताला धरून धक्के मारून त्यांनी घरातून हाकललं, तुला ढकलून दिलं, तेव्हा अर्जुनने काय केलं सांग ना तुझ्यासाठी? तुला ढकलून दिल्यावर त्याचं काम नव्हतं का तुला थांबवायचं? मग का तेव्हा तो गप्प बसला?
सांग ना सायली, उत्तर नाही का तुझ्याकडे? आता बोल ना. तू म्हणतेस ना अर्जुन चांगला आहे, मग दाखव कधी चांगला वागला तो. सायली म्हणते की हे बघा मधुभाऊ, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, मी पण समजू शकते त्यांना. त्यांनी मला नाही थांबवलं कारण चुका आमच्या दोघांच्याही होत्या की आम्ही घरच्यांपासून एवढी मोठी गोष्ट लपवली आणि स्वाभाविक आहे घरच्यांनी राग काढणं. असं खोटं बोलून कोणी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून एकत्र नाही राहू शकत, पण आम्ही ते सिद्ध करून दाखवलं होतं. मधुभाऊ, ती गोष्ट तर सोडा, पण घरच्यांनी मला खूप जीव लावला आत्तापर्यंत आणि आमचं बॉन्डिंग असं होतं की मी खरोखर त्या घरातील सुनेप्रमाणेच वागत आली आहे, त्यामुळेच मला ते घर नाही सोडवणार. तेव्हा आता ती पाया पडू लागते मधुभाऊंच्या आणि विनवणी करत असते. मात्र मधुभाऊंच्या डोक्यात अजूनच राग घुसतो आणि ते म्हणतात की सायली, तुला जर हौसच आली असेल स्वतःहून खड्ड्यात पडायची तर पड, आणि उद्या मी तुला हात द्यायला येणार नाही, त्या खड्ड्यातून तुला मी वाचवणार नाही आहे. तरीसुद्धा सायली म्हणते की हो हो मधुभाऊ, मी बघेल त्या खड्ड्यातून कसं वरती यायचं, पण प्लीज मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण मला खूप वाईट वाटते की मी तुमच्या शब्दाबाहेर जाते, पण खरंच आता मला ही करण्याची वेळ आली आहे, कारण ही संधी जर माझ्या हातातून गेली तर तिकडे तन्वी त्या अर्जुनबरोबर लग्नगाठ बांधून मोकळी होईल आणि अर्जुनचं आयुष्य खराब कर करेल आणि मला खूप कळकळ वाटते त्या घराची, मी असं त्यांचं घर बरबाद नाही होऊ देणार असं अर्जुन आणि सायलीचं इतकं छान प्रेम आता इथे उतू चाललेलं आहे. आणि पाहूयात आता अर मधुभाऊ नाही म्हटल्यानंतर सुद्धा इकडे सायली खूप एक्सायटेड झाली आहे, तिला खूप आस लागलेली आहे अर्जुनला भेटायची. प्रेक्षकांना पुढे इकडे अर्जुन आता एकटाच रूममध्ये बसला आणि चैतन्य आज त्याला भेटायला काय आलेलाच नसतो, त्यामुळे इकडे तो आता खूप टेन्शनमध्ये आहे. खूप आता तो वस्तूंची आदळआपट करतोय, कारण त्याला असं वाटतं की आता किती वाट पाहायची मी मिसेस सायलींची, त्या काहीतरी करणार होत्या ना, मग कुठे आहेत त्या, मी तर वाट पाहत होतो. म्हणून आता त्याचा खूप संताप झाला आहे आणि तो म्हणतो की हा चैतन्य पण कुठे थांबला काय माहिती, याने यायचं ना, मी इथे एकटा बसलोय कधीचा, मला ना त्याच्याशिवाय करमतच नाही, तर मी कोणाजवळ मान मोकळं करणार, असं आता अर्जुन म्हणत असतो. आणि त्याच वेळेला आता तिथे अश्विन येतो आणि अश्विन आल्यावरती आता अर्जुनला म्हणतो की अरे अर्जुन, काय झालं, तू इतका चिडलेला का दिसतोयस, काही प्रॉब्लेम तर नाही ना, आज तुझं मेहंदी प्रो फंक्शन आहे माहिती आहे ना तुला. तेव्हा आता अर्जुन रोखूनच आता अश्विनला बघतोय. तर प्रेक्षकांनो, अश्विन आणि अर्जुन आता एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा अश्विन म्हणतो की हे काय दादा, तू अजून तयार नाही झालास का? तिकडे तन्वी मॅडम मस्तपैकी सजून फोटोशूट करते आणि तू इथे काय करतोयस, तुला जायचं नाही का फोटोशूटला? आणि असं बोलता बोलता तो म्हणतो की अरे हां अर्जुन, अरे एक गोष्ट सांगायचीच राहिली, मी तुला हा निरोप द्यायला आलो होतो की आज तुझं आणि तन्वीचं हळदी फंक्शन आहे, मेहंदी फंक्शन आहे, सो तुला मेहंदी काढायची आहे आणि आपल्याकडे अशी पद्धत आहे की नवऱ्याच्या हातावर नव होणाऱ्या नवरीने मेहंदी काढायची असते, त्यामुळे आता इथे तन्वी येईल आणि तुझ्या हातावर मेहंदी काढेल, ठीक आहे. असं सांगून आता एक प्रकारचा निरोप घेऊन आलेला असतो. निरोप सांगून आता अश्विन निघूनच जातो. पण इकडे अर्जुनचा मात्र अजून संताप होतो. अर्जुन म्हणतो काय म्हणजे माझ्या हातावरती तन्वी मेहंदी काढणार आहे, तन्वी तन्वीने काढलेली मेहंदी आणि माझ्या हातावर, This is not possible, हे शक्य नाही आहे, कारण मला असं करायचंच नाही आहे मेन म्हणजे. पण आता मी काय करू ते आल्यावरती, मला नाही काढायची मेहंदी, असं स्वतःबरोबरच अर्जुन भांडतोय आणि म्हणतोय की मला नाही जमणार त्या तन्वीच्या हाताने मेहंदी काढायला. आणि आता त्याने एक काचेचा ग्लास उचलला आहे आणि हातामध्ये तो ठेवला आहे. तो ग्लास आता हातामध्ये ठेवून अर्जुन विचार करतोय की माझ्या हातावरती तन्वी मेहंदी काढणार आहे, मला नाही चालणार हे, मी नाही काढू शकत तिच्या हाताने मेहंदी, पण मग मी आता नकार पण नाही देऊ शकत तिला, मी काय करू. आता अर्जुनला टेन्शन आले आणि त्या टेन्शनमध्ये, त्या संतापामध्ये त्याच्या हातामध्ये काचेचा ग्लास असतो आणि त्याचा इतकं राग वरती येत असतो की तो ग्लास फुटतो आणि अर्जुनच्या हातावरती त्या काचासुद्धा भरतात. आणि अर्जुनला थोडा वेळ हे कळतही नाही की हे काय होतं, इतका तो संतापलेला असतो. त्याच वेळेला हातातून रक्त निघायला लागतं, तो कप फुटून पूर्ण काचा त्याच्या हातामध्ये असतात आणि त्याला आता खरंच तो शुद्धीवर आल्यावर त्याला खूप दुखत असतं, खूप इज म्हणजे त्रास करून घेतोय अर्जुन एक प्रकारचा स्वतःला, कारण त्याला वाटत होतं की अर्जुन सायली एकदा तरी माझ्याकडे येईल, पण तसं होत नाही ना, म्हणून तो खूपच चिडलेला आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे आता सायली ही चैतन्याला भेटून सांगत असते की तुम्ही काळजी करू नका भाऊजी, तुम्ही आत्तापर्यंत मला एवढी माहिती पुरवली आहे ना की मी खूप अलर्ट झाले आणि मला आता वेळेवर काय करायचं त्याचंसुद्धा टेक्निक आले, त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, फक्त अर्जुन सरांना थोडंसं अलर्ट राहायला लावा, कारण वेळेवर मी असा धमाका उडवणार आहे ना की मग तुम्ही बघतच राहा काय होणार आहे ते. तेव्हा चैतन्य तर फारच खुश आहे, कारण त्याला आता कळून चुकलंय की मिसेस सायली ही वहिनी, माझी वहिनी आता नक्कीच क-, लग्नामध्ये काहीतरी गडबड नक्कीच करणार आहे अर्जुनला मिळवण्यासाठी, हे त्याला आता कळालंय. तर प्रेक्षकांनो, पुढे आता सायलीला मस्तपैकी आता सजायचं असतं आणि म्हणून तिने अशी सिंपल अशी साडी घालून हेअरस्टाईल केलेली आहे, एकदम छान असा लुक केलेला असताना ती कुसुमला सांगत असते की बघ कुसुम मावशी मी कशी दिसते. कुसुम तर लगेच तिची दृष्टच काढायला लागते आणि म्हणते की एक नंबर, खरंच काय सुंदर आहेस गं सायली तू, कसं त्या अर्जुनचा जीव तिकडे कासावीस होत असेल का तुझ्या आठवणींमध्ये, तू आहेसच इतकी सुंदर ना, असं आता कुसुम कौतुक करायला लागतात. आणि आता त्याच वेळेला इकडे तन्वीने सुद्धा असं कॉस्ट्युम घातलेलं असतं घागरा ओढणीसारखं आणि अस्मिताला ती म्हणत असते की मी कशी दिसते अस्मिता, माझं फोटोशूट कर ना, म्हणून खूप एक्सायटेड होऊन म्हणते की अरे बापरे आज खूप मजा येणार आहे, माझी हळदी आहे ना, येस माझी मेहंदी पण आहे, वाव काय एन्जॉय करणार आहे मी. म्हणून तिने मेहंदीसाठी तिच्या मैत्रिणीला विद्याला बोलवलेलं असतं. तिची मैत्रीण विद्या आता मेहंदीच्या कोनसाठी वाट बघत असते, कारण अद्वैतचा प्लॅन असतो सायली, अद्वैत आणि कलाचा की तन्वीला जो कोन देणार आहेत स्पेशल मेहंदी कोन तो आमच्याकडून न्यायचा, म्हणून विद्या आता अद्वैतची वाट पाहत असते. सो फायनली आता अद्वैत आणि विद्याची एंट्री सोबतच होते. तर दोघांना पाहून तन्वी म्हणते की काय गं विद्या, तुला दिलेल्या वेळात येता नाही येत का? इथे ल नवरीचा कार्यक्रम आहे आणि तू मस्त बिंदास आपल्या वेळेवर येणार का? अगं ऑर्डर दिली ना मी तुला. तेव्हा विद्या म्हणते की हो मॅम सॉरी, पण ह्या सरांमुळे मला उशीर झाला. दोघी रोखून बघता तेव्हा क अद्वैत असतो. अद्वैतला पाहून इकडे आता कल्पना येऊन म्हणते की अरे बापरे अद्वैत, तू कसं काय आज इकडे? अद्वैत म्हणतो माझ्या मित्राचं लग्न आहे मावशी, मग मी येणार नाही का?
तेव्हा क कल्पना म्हणते की खूप दिवसांनी आलास रे तू, ठीक आहेस ना, बरं झालं तू आला, अर्जुन तर खूप खुश होईल तुला पाहून, मग तुला कसं कळालं इकडे आज सेलिब्रेशन आहे? तर आता अद्वैत म्हणतो की काय आहे ना, माझ्या घरी एक फंक्शन आहे आणि आम्ही ही ह्याच विद्याला ऑर्डर केली होती मेहंदीची, तेव्हा लक्षात आलं की विद्या आज इकडे येऊन मग तिकडे येणार आहे. सो म्हटलं माझ्याच मित्राचं लग्न आहे आणि तुम्ही तिथे चाललात का, मग मीच तुम्हाला ड्रॉप करतो, म्हणजे मला माझ्या मित्रालाही भेटता येईल, असं म्हणून आम्ही दोघं सोबत येत होतो आणि रस्त्यात ती मला भेटली आणि नेमकं मी कोण घरीच विसरलो होतो मेहंदीचे, पुन्हा ते आणायला गेलो आणि म्हणून खूप वेळ गेला. तन्वी म्हणते ठीक आहे ठीक आहे, आता जास्त बोलू नका, चल ग विद्या सुरुवात कर, मला उशीर झाला अगोदरच. प्रेक्षकांना पुढे आता विद्या हसतच डोळा मारते, कला कला अद्वैत आलेले असतात त्यांना आणि लगेच मेहंदी काढायला बसते. तर दुसरीकडे आता सायली आता अशी एकदम सुंदर नटून आता आलेली आहे त्या फंक्शनला, ती आता एंट्री करत असते. अर्जुनला मात्र काहीही मूड नसतो, तो खूप असं सायलीला मिस करत असतो. त्याच वेळेला सायली येते आणि प्रताप आणि कल्पना ह्या दोघांनाही ती पाहून म्हणते पूर्णाईला बघून की प्लीज मला माफ करा, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, पण आता मला तुम्हाला हे जा सांगून द्यायचं आहे की माझं खरंच अर्जुनवर खूप प्रेम आहे, अर्जुनचं पण माझ्यावर खूप प्रेम आहे, तुम्ही आमची ताटातूट नका करू. तेव्हा आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण फक्त मधुभावना सोडवण्यासाठी आम्ही करार केला होता, पण आता तर आमचं प्रेम खरं आहे ना, प्लीज एकदा विचार करा. पण तरीसुद्धा काही पूर्णाई आणि प्रतापराव ऐकायला तयार नाही आहे. ते म्हणतात की तू चालती हो, तू आहेसच कोण इथे येऊन बोलायला, तू ह्या लग्नाला सुद्धा नाव नको यायला हवं होतं निघ इथून, असं म्हणून आता पूर्णाई खूप ओरडत असते सायलीला आणि कल्पनासुद्धा. तेव्हा लगेच आता नंदिनी येते. आता कला आणि अद्वैत पाठोपाठ नंदिनीसुद्धा सायलीला सपोर्ट करताना दिसणार आहे प्रेक्षकांनो. नंदिनी येते आणि म्हणते की थांबा एक मिनटं, अगं तन्वी तुला काही वाटायला पाहिजे, तुला माहिती आहे सायलीचं अर्जुनवर किती प्रेम आहे ते मला माझ्या आईकडून कळालं. माझी आई सायलीच्या घरी येऊन गेली होती आणि म्हणूनच तो निरोप मला दिल्याबरोबर मी लगेच इकडे धावतच आली की दोन ज दोन जर व्यक्ती एकमेकांवर खूप प्रेम असतील तर तिसऱ्याबरोबर ते लग्न करून सुखी होत नाही. असाच पहिला अनुभव मला सुमनचा सुद्धा आला होता आणि आज तुमचा, म्हणून म्हटलं की एखाद्याचं आयुष्य कसं खराब करायचं आणि म्हणून मी धावत पळत इथे आली, कारण मला हे लग्न नाही होऊ द्यायचे. अगं तन्वी तू असं ओरबाडून सुख घेऊन सुखी नाही होणार आहे, पण जे खऱ्या प्रेमा म्हणजे खरं प्रेम करतात मनापासून एकमेकांवर त्यांना नक्की न्याय द्यायला मी इथे हजर असते. तेव्हा आता सायलीचा हात घेऊन ती म्हणते की कुठे अर्जुन, बोलवा अर्जुनला. प्रेक्षकांना पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. पाहत राहा घर ठरलं तर मग. धन्यवाद.